हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सकाळी सकाळीच माझी चाललेली होती टिफिनची घाई, कारण की जीविकाला जायचं होतं स्कूलला आणि स्कूल म्हटलं की आपली सगळ्यांचीच अशी लगबग असते आणि तिला आज खायची होती पुरी आणि पनीरची भाजी. तर ती शक्यतो बाहेरचं जास्त काही खातच नव्हती, म्हणजे पहिल्यापासून तिला सवयच नाही आपल्या घरातलं चपाती किंवा भाजी काय असेल ना ते ती खाणार. पण असं लग्नात वगैरे गेलं, कुठं कार्यक्रमाला गेलं तर ती काहीच खात नव्हती. पण मग एक दिवस अचानक तिने पुरी आणि पनीरची भाजी जी कार्यालयात वगैरे असते ना लग्नात वगैरे, तर मग ती ट्राय केलेली होती आणि तिला ती खूप आवडली. तर तेव्हापासून येत ना तिलासुद्धा पुरी आणि भाजी खूप खायला आवडते. मग आता टिफिनला काय द्यायचं विचारलं तिला, तर मग ती रात्री म्हटली की मला पनीर आणि पुरी न्यायची आहे, म्हणून मग रात्री तिच्या पप्पांना मी पनीर आणायला सांगितलं होतं. तर मग आता भाजी तर केलेली आहे मी, तर आता गरमागरम ज्या पुऱ्या आहेत तर त्यासुद्धा करून घेणार आहे. आणि सकाळी सकाळीच गडबड असते टिफिनची, त्यामुळे सकाळी लवकर उठलं की कामेसुद्धा लवकर आवरतात आणि आपलीसुद्धा चिडचिड होत नाही, कारण की सगळ्या गोष्टी या वेळेत होतात. फक्त सकाळी थोडा वेळ लवकर उठलं की कामे जे आहेत ना तर ती व्यवस्थित टायमिंगला आपली होतात. आणि कसं सकाळी लवकर उठल्यानंतर ना एक फ्रेशसुद्धा वाटतं, कारण की आपण जेव्हा पहाटे उठतो ना बघा, तर ती वेळ ब्रह्ममुहूर्ताची असते. त्यामुळे मग सकाळी जेव्हा आपण लवकर उठतो, फ्रेश वगैरे होतो आणि मग अंघोळ वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो ना, तर त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं आणि कामेसुद्धा लवकर आवरतात. आणि अंघोळ केल्यानंतरच माझी स्वयंपाकाची सुरुवात असते. जोपर्यंत अंघोळ वगैरे होत नाही तोपर्यंत मी किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करत नाही, कारण की पहिल्यापासूनच मला तशी सवय आहे लहानपणापासूनच. अंघोळ वगैरे केल्यानंतरच मग किचनमध्ये एंटर करायचं, त्यामुळे मग ती सवय मला लागून गेलेली आहे. आणि मग त्यामुळे जी सगळी कामे असतात ना तर मग ती मी करायला घेते. तर मग इथे तिच्या टिफिनसाठी पुरी भाजी बनवलेली आहे आणि इथे बघा तिचं चाललंय की मला पण दे खायला थोडीशी. तर आधी तर म्हणत होती की एकच दे, आणि मग नंतर ना तिला आवडली पुरी भाजी, तर मग त्यानंतर ना तिने पोटभर नाश्ता केला. आणि सकाळी तिचा जोपर्यंत नाश्ता होत नाही तोपर्यंत मी तिला स्कूलला लावतच नाही, कारण की कसं ती थोडंसं खाऊन वगैरे गेली तर मग आपल्यासुद्धा मनाला शांती असते की हा बाबा तिने खाल्लेलं आहे थोडंसं. कारण की कसं उपाशी पोटी मी तिला कधीच लावत नाही आणि मग मलासुद्धा ती उपाशी गेली तर करमतच नाही, त्यामुळे थोडं का होईना मी तिला नाश्त्याला जे आहे ना तर ते देतच असते. तर इथे तिचा टिफिन तयार केला.
त्यानंतर ना मग तिचा टिफिन वगैरे मी भरून घेतला. जोपर्यंत तिचा नाश्ता होतोय तोपर्यंत मग मी माझं बाकीचं जे काही काम असतं ना तर ते आवरून घेते किचनमधलं. आणि सकाळी लवकर उठलं ना की कसं होतं, फ्रेशसुद्धा वाटतं आणि रात्रभर आपण झोपल्यानंतर ना आपल्या अंगामध्ये सुद्धा आळस असतो, तर तो आळस दूर करण्यासाठी सकाळी अंघोळ वगैरे केली की मग लगेच किचनमध्ये मी स्वयंपाकाला सुरुवात करते. कारण की कसं जर आपण असंच अंघोळ न करता स्वयंपाकाला सुरुवात केली तर आळशी मनानेच आपण तो स्वयंपाक करतो असं म्हणतात. कारण की कसं अंघोळ वगैरे केल्यानंतर ना फ्रेश वाटतं आणि तसं जर स्वयंपाकाला सुरुवात केली तर मग आळससुद्धा अंगामध्ये भरपूर असतो आणि आपली चिडचिडसुद्धा होते. त्यामुळे कधीही अंघोळ वगैरे केल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची, कारण की आपल्याला फ्रेशसुद्धा फील होतं आणि दिवसभर आपली एनर्जी आहे तर तीसुद्धा टिकून राहते. तर मग इथे ती गेल्यानंतर ना मग माझी क्लिनिंगची जी काही कामे असतात ना तर ती मी करायला घेते. जोपर्यंत ती जात नाही स्कूलला तोपर्यंत मग मी हे क्लिनिंगचं जे असेल ना ते सहसा फारसं करतच नाही. कारण की कसं तिला एखादी गोष्ट नाही सापडली की मग माझं हे कुठं आहे ते कुठं आहे असं चालू असतं. ती गेल्यानंतरनंच मग मी जी काही क्लिनिंग असेल ना तर ती करायला घेते आणि मग जाताना तिला बाहेर सोडवायला जावं लागतं. कारण की कसं मुलांनासुद्धा छान वाटतं आपण त्यांच्याशी प्रेमाने बोललो, वागलो किंवा जसं त्यांना हवं आहे त्या पद्धतीने जर आपण त्यांच्याशी वागलो ना तर मुलंसुद्धा खूप छान असे हॅप्पी राहतात. त्यामुळे सकाळी 2 मिनटं का होईना मी जो वेळ असेल ना तो तो काढूनच ठेवते. जेव्हा ती स्कूलला निघते त्यावेळेस मग मी तिला सोडवण्यासाठी बाहेर जात असते आणि तिचासुद्धा मूड खूप छान होतो ज्यावेळेस मग मी तिला असं बाहेर बाय वगैरे करायला गेले, तिच्याशी थोडंसं बोलले, जाताना थोडीशी मस्ती वगैरे केली तर तिलासुद्धा छान वाटतं आणि तिचा मूडसुद्धा खूप फ्रेश होतो आणि तीसुद्धा खूप छान पद्धतीने स्कूलला जे आहे ना तर ते जाते, जाताना बाय वगैरे करते. त्यामुळे खरंच खूप छान वाटतं, आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं मुलांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहिला की. आणि मुलांनासुद्धा खूप छान वाटतं जेव्हा आपण त्यांच्याशी बोलतो किंवा सकाळी सकाळी थोडी मस्ती वगैरे करतो, तर त्यांच्यासोबत आपला टाईम जो आहे तो थोडा का होईना स्पेंड केला सकाळी तर ते सुद्धा खुश राहतात. म्हणून मग सकाळी कितीही गडबड वगैरे असली तरीसुद्धा मी तिला बाहेर सोडवण्यासाठी जात असते. आणि त्यानंतर ना मग घरात आले की मग नाश्ता वगैरे करते. नाश्ता वगैरे झाल्यानंतर ना मग जे काही क्लिनिंग असेल तर ती करायला घेते. एकदा नाश्ता केला की मग क्लिनिंगलाच माझी सुरुवात असते आणि सकाळचा नाश्ता मी कधीच स्किप करत नाही आणि घरातल्या सगळ्यांचासुद्धा नाश्ता जो असतो ना तर तो मग मी टायमिंगवरच सगळ्यांना देत असते. आणि मग सगळ्यांना टायमिंगवरती द्यायचं तर मग आपणसुद्धा टायमिंगवरतीच नाश्ता जो आहे ना तो तो घेतला पाहिजे, कारण की आपल्यालासुद्धा दिवसभर घरातील जी काही कामे असतात ना तर ती करायची असतात. आणि घर स्वच्छ ठेवणं हे खरंच खूप टफ आहे, कारण की खूप वेळ लागतो क्लिनिंग करायला. त्यामुळे मग स्वतःकडे सुद्धा लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. तर मग सकाळी सकाळी मग ही क्लिनिंगची कामे झाली, सगळी कामं आवरली की मग निवांत दुपारी रिलॅक्समध्ये मी सुद्धा थोडासा आराम जो आहे ना तर तो करत असते. तर सकाळची अशी फ्रेश मॉर्निंग असली की छान वाटतं आणि सकाळी सकाळी शक्यतो सगळी कामे आवरून घ्यायची, जेणेकरून कसं दुपारी आपल्यालासुद्धा थोडा वेळ जो आहे ना तो आराम करण्यासाठी मिळतो. आणि शक्यतो सगळ्यांनीच दुपारी थोडंसं रिलॅक्समध्ये राहावं, कारण की कसं दिवसभर आपली दगदग तर असतेच, त्यामुळे थोडासा वेळ जो आहे तो तो स्वतःसाठी सुद्धा काढून ठेवायचा. आणि सकाळी सकाळीच अशी सगळी कामे करायला घेतली ना तर कामेसुद्धा लवकर होतात, पटापट आवरतात. कारण की कसं सकाळी आपला मूड जो आहे ना तो तो फ्रेश असतो, त्यामुळे मग फ्रेश मूडमध्ये जेवढी आपण कामे करू ना बघा ती चांगल्या पद्धतीनेच होतात, कारण की आपला मूड चांगला असतो, त्यामुळे सगळी कामे लवकर आवरतात आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं सकाळी सगळी कामे आवरून घेतली की. आणि क्लिनिंग वगैरे झाल्यानंतरनं सुद्धा क्लिनिंग पाहिल्यानंतरचं जे समाधान असतं ना बघा तर ते खरंच खूप वेगळं असतं. आणि जेव्हा आपण स्वतः ती क्लिनिंग करतो आणि त्यानंतरनं मग पाहतो की आपलं घर किती स्वच्छ, सुंदर आणि टापटीप आहे, तर त्याचासुद्धा आनंद जो क्लिनिंग करतो ना तर त्यालाच तो माहिती असतो. त्यामुळे सकाळी कधीही उठल्यानंतरनं आपला स्वयंपाक वगैरे आवरला की क्लिनिंग आधी करून घ्यायची आणि सकाळी शक्यतो लवकरच उठायचं, जेणेकरून आपली कामेसुद्धा पटापट आवरतात. तर किचन बघा माझा क्लीन झालेला आहे इथे. तर किचन क्लीन करून घेतला आणि मग फरशा वगैरे क्लीन करायला घेतल्या. तर फरशा वगैरे क्लीन करणं हे माझ्या डेलीच्या क्लिनिंगची जी काही माझी कामे असतात ना तर त्यामध्ये असतं, कारण की फरशा वगैरे क्लीन केल्यानंतर ना घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि घरामध्ये सुद्धा वेगळंच वातावरण जे आहे ना तर ते तयार होतं. कारण की डेलीची जी क्लिनिंग असते ना तर ती करणं खूप गरजेचं असतं. आणि सकाळी मला लवकर उठल्यामुळे काय होतं ना, पूर्ण दिवसभर जरी कितीही काम असलं ना तरीसुद्धा मला असं दमल्यासारखं होत नाही किंवा असं जास्त कंटाळवाणासुद्धा वाटत नाही काम करताना. कारण की कसं सकाळी लवकर उठल्यानंतर ना मस्तपैकी असं फ्रेश वगैरे झालं तर पूर्ण दिवसभर आपण जे काम आहे ना तर ते करू शकतो. तर मग इथे सकाळची जी काही माझी क्लिनिंग असते, आपलं फर्निचर वगैरे क्लीन तर मग इथे तेच क्लिनिंग माझी चालू आहे. आणि धूळ वगैरे येते घरामध्ये, त्यामुळे मग दिवसाआड म्हणा किंवा 2 दिवसातून एकदा म्हणा ही जी क्लिनिंग आहे ना तर ती करावीच लागते आणि न चुकता करावी लागते. आणि जरी आपण नाही केली तरीसुद्धा 1-2 दिवसांनी का होईना शेवटी ते आपल्यालाच करावं लागतं, कारण की आपलंच काम आहे, त्यामुळे आपण ते करणं खूप गरजेचं असतं. आणि कितीही कंटाळा वगैरे आला किंवा नाही म्हटलं किंवा आज नाही करायचं, शेवटी दुसऱ्या दिवशी ते आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे मग असं वाटतं की चला ठीक आहे, आज करूयात किंवा उद्या करूयात, शेवटी करायचं तर आपल्यालाच आहे, तर मग कशाला त्यामध्ये वेळ घालवायचा. म्हणून मग शेवटी क्लिनिंग जी आहे तर ती मी करायला घेते. आणि कितीही नाही म्हटलं तरी प्रत्येक गृहिणीचं असंच असतं, कितीही कंटाळा वगैरे आला किंवा कितीही त्रास वगैरे झाला तरीसुद्धा शेवटी ते आपल्यालाच करायचं आहे आणि प्रत्येकालाच माहिती असतं की ही कामं आपलंच आहे, त्यामुळे आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे मग उद्या ते करण्यापेक्षा मग आदल्याच दिवशी ही कामे जी आहेत ना तर ती करायला घेतली तर बरं पडतं. ज्या त्या दिवशी जी ती कामे असतात ती आवरून घ्यायची. आणि सकाळी लवकर उठण्याचा हाच फायदा असतो की कामेसुद्धा आपली वेळेत होतात आणि कामे पटापट होतात शक्यतो, कारण की फ्रेश असतो आपण. त्यामुळे सकाळी सकाळी जे काही क्लिनिंग असते ना माझी तर ती सकाळचीच मी करून घेते. जीविका स्कूलला गेल्यानंतर ना मग मी क्लिनिंगला जे माझी कामे असतात ना क्लिनिंगची तर ती करायला घेते. आणि तुम्ही बरेच व्हिडिओमध्ये माझं पाहिलंसुद्धा असेल रुटीन की सकाळचंच मी शक्यतो जी क्लिनिंगची कामे असतात ना तर ती करायला घेते. तर इथे मग फर्निचरवरती ज्या काही गोष्टी वगैरे असतात तर त्यांच्यावरती सुद्धा धूळ असते, तर मग ते सुद्धा मी लगेच क्लिनिंग करून घेते, कारण की कसं धुळीने आपल्याला इन्फेक्शन होतं, सर्दी वगैरे होती किंवा खोकला वगैरे येतो. त्यामुळे मग आपलं आरोग्य जर आपल्याला चांगलं ठेवायचं असेल तर मग ही जी क्लिनिंग असते ना घरातली तर ती करावीच लागते. आणि जरी नाही म्हटलं तरी एक ना एक दिवस ते करायचंच आहे, त्यामुळे मग उद्या करायचं तर ते आजच करून घ्यायचं. सगळी क्लिनिंगची जी काही कामे असतात तर ती मी आवरून घेतली आणि मग ज्या काही गोष्टी असतात त्या जिथल्या तिथे ठेवून देते. म्हणजे फर्निचरवरती जे काही असेल ना तर ते सगळं जागच्या जागी ठेवते, जेणेकरून ते दिसताना सुद्धा छान दिसतं आणि क्लिनिंग वगैरे केल्यानंतर नंतर मग ते अजूनच छान दिसतं. तर मग इथे बेडरूममध्ये मग हे आरसे वगैरे जे असतात आपले तर ते सुद्धा मी क्लीन करून घेते. आणि लहान मुलं घरात असली की मग त्यांचं सतत काही ना काहीतरी चालू असतं आणि अशी 1 ते 2 दिवसातून क्लिनिंग जी आहे ना तर ती करावीच लागते आणि कामेसुद्धा लवकर आवरावी लागतात आणि वेळेत होतात कामे. म्हणजे असं काही नाही आहे की भरपूर उशीर होतो कामांना किंवा काय क्लिनिंग वगैरे करताना, तर तसं बिलकुल नाही आहे. म्हणजे सकाळी मी 5 नंतर न 8 वाजेपर्यंत जे काही माझं स्वयंपाकाचं काम वगैरे असतं ना तर ते आवरून घेते आणि मग जीविका एकदा स्कूलला गेली की त्यानंतर ना नाश्ता वगैरे करायचा आणि मग क्लिनिंगला सुरुवात करायची. तर 10:30-11पर्यंत माझं जे काही असतं ना क्लिनिंगचं ते पूर्ण घर जे आहे ना तर ते मी क्लीन करून घेत असते या वेळेमध्ये. आणि माझी कामेसुद्धा पटकन आवरतात, म्हणजे मला असा वेळ लागत नाही सकाळी कामे वगैरे आवरायला, कारण की सकाळी आम्ही सगळेच लवकर उठतो, त्यामुळे मग कामेसुद्धा पटापट होतात आणि सवय लागलेली आहे, ते रुटीन असतं ना आपलं तर ते सेट झालेलं असतं, त्यामुळे कामांचं असं एवढं फारसं असं सुद्धा काही वाटत नाही. तर इथे बघा ही जी जीन्स आहे ना तर ती मी मागवलेली होती आणि तिचं पार्सल जे आहे मला ते आज रिसीव्ह झालेलं होतं. तर क्वालिटी वगैरे याची छान आहे, म्हणजे अगदी कमी किमतीमध्ये जीन्स जी आहे ना तर ती मला मिळालेली होती, म्हणून मग मी परचेस केली. तर आता पार्सल मिळालेलं आहे, तर मग ओपन वगैरे करून बघितली तर व्यवस्थित आहे, म्हणजे क्वालिटी वगैरे सुद्धा चांगली आहे, जितकी त्याची किंमत आहे तर त्याहीपेक्षा चांगली त्याची क्वालिटी आहे. तर मग इथे जीविकाचा असतो क्लास दुपारी, तर मग तिच्या क्लासची इथे तयारी करून ठेवावी लागते, कारण की दुपारी तिचं स्कूल सुटल्यानंतर मग लगेचच मी तिला तिथूनच क्लाससाठी नेत असते. त्यामुळे मग आधी बॅग वगैरे तिची रेडी असली की बरं पडतं. कारण की कसं दुपारी आपण थोडा वेळ आराम वगैरे करायला घेतला आणि मग गडबड झाली तर मग आपला आरामसुद्धा करणं होत नाही आणि मग व्यवस्थित बॅग वगैरे भरणंसुद्धा होत नाही. त्यामुळे मग सकाळी जेव्हा कामे वगैरे आवरतात त्यावेळेस मग तिची बॅग जी आहे ना तर ती मी भरायला घेते. तर आता इथे तिची बॅग वगैरे मी व्यवस्थित अशी भरून ठेवते. ज्या काही गोष्टी वगैरे लागतात त्या सगळं व्यवस्थित असं बॅगमध्ये भरून ठेवते आणि लक्षात राहतं म्हणजे सकाळी सकाळीच. आणि जर असं अचानक काही करायचं म्हटलं ना तर मग एखादी गोष्ट जी आहे तर ती विसरायला होते. त्यामुळे मग आपल्या लक्षात असेल त्यावेळेस लगेच मी बॅग जी आहे ना ती भरून घेते. म्हणजे 11पर्यंत काम आवरलं की त्यानंतर ना मग पहिली तिची जी बॅग असेल ना तर मग ती मी रेडी करून ठेवत असते, जेणेकरून मग ज्यावेळेस निघायचे त्यावेळेस फक्त बॅग जी आहे ना तर ती घ्यायची आणि मग निघायचं. तर असं माझं रुटीन असतं. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे रुटीनसुद्धा माझं व्यवस्थित असं सेट झालेलं आहे आणि ज्या त्या टायमिंगला जे ते काम आहे ना माझं तर ते होतंच आणि अगदी कमी वेळामध्ये होतं आणि पटकन होतं. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल. आवडला असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.